यशया सदोतीस सोळा. सेनाधीश परमेश्वरा, इस्रायलाच्या देवा, करुबारूढ असलेल्या देवा, तूच काय तो पृथ्वीवरील सर्व राज्यांचा देव आहेस. तूच आकाश व पृथ्वी निर्माण केली. सर्वात पहिलं त्याने काय म्हटलं? तू जिवंत देव आहेस. त्यानंतर काय बोलत आहे? तू सृष्टीची निर्मिती करणारा देव आहेस. त्यापुढे काय बोलत आहे की सर्व राज्यांच्या वरचा तूच देव आहेस. या पृथ्वीवरील भले कितीही राज्य असोत, कितीही देश असोत, हिजकिया असं बोलत आहे, जितकेही राज्य आहेत त्या सर्वांच्या वरती तूच परमेश्वर आहे. याचा अर्थ काय आहे? या जगामध्ये जितकेही राज्य आहेत ते केवळ तुझ्याच हातामध्ये आहेत. या सृष्टीवरती राज्य करणारा तूच एक परमेश्वर आहेस आणि तूच जिवंत देव आहेस. चौथी गोष्ट मी वाचत आहे, हे परमेश्वरा, तू डोळे उघडून पहा आणि तुझा सदाजीवी देवाचा उपमर्द करण्यासाठी सनेरिबाने निरोप पाठविला आहे, त्याचे सर्व शब्द ऐक. हे परमेश्वरा, खरोखर अश्शूरच्या राजांनी सर्व देश व त्यांतली जमीन ओसाड केली आहे. त्यांचे देव त्यांनी अग्नीत टाकिले आहेत, कारण ते देव नव्हते, ते मनुष्यांच्या हातांनी घडलेले काष्ठपाषाण होते, म्हणून त्यांनी त्यांचा नाश केला आहे. आता हे परमेश्वरा आमच्या देवा, त्याच्या हातातून आम्हाला सोडीव, म्हणजे पृथ्वीवरील सर्व राज्ये, म्हणजे पृथ्वीवरील सर्व लोक, म्हणजे पृथ्वीवरील सर्व राज्यांचे लोक हे जाणतील की की तूच परमेश्वर आहेस. पृथ्वीवरील राजांनी, राज्यातील त्या लोकांनी जाणून घ्यावं की केवळ तूच देव आहे. आणि शेवटी तो बोलत आहे, आता हे परमेश्वरा आमच्या देवा, त्यांच्या हातातून आम्हाला सोडीव, म्हणजे पृथ्वीवरील सर्व राष्ट्रे जाणतील की तूच काय तो परमेश्वर आहेस. आमचं संरक्षण कर. याचा अर्थ काय आहे? तो जो बलवान राजा आहे त्याच्या हातामधून तू हे बलवान परमेश्वरा आम्हाला वाचीव. तो काय बोलत होता माहीत आहे? सर्व शक्तिमान असणारा त्या राजाच्या हातामधून, त्या बलाढ्य राजाच्या हातामधून वाचविण्याकरिता सर्व शक्तिमान असणारा सर्व सामर्थी तूच आहेस. तो खूप बढाई मारत आहे की मी याला मारून टाकलं आहे, मी त्याला मारलेलं आहे, मी हे राज्य जिंकलेलं आहे, मी ते राज्य जिंकलेलं आहे. परंतु हे देवा, तू सर्व शक्तिमान देव आहेस, सर्व प्रजेचा तू राजा आहेस.
देवा, तू सर्व सृष्टीचा परमेश्वर आहे, सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता तू आहेस. एवढंच नाही तर तू जिवंत देव आहेस, असं तो बोलला. काय बोलून त्याने प्रार्थना केली? शत्रूचा मोठेपणा सांगण्याचा त्याने प्रयत्न केला का? बरेचदा आपण परमेश्वराच्या समोर जाऊन आपली अडचण किती कठीण आहे हे सांगण्याचा त्याला प्रयत्न करतो. देवा, हा आजार तर खूपच खूपच जास्त वाढला आहे असं ते सांगतात. मागील आठवडी आम्ही एक टेस्ट केलेली आहे बापा. त्या टेस्टचा रिपोर्ट मंडेला मिळणार होता, परंतु मंडेला मिळाला नाही. टेस्टसाठी मुंबईला पाठवलेला आहे आणि मग तो मुंबईवरून मंगळवारी आलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये खूप फरक आहे असं सांगतात बापा. या आजारामधून बरेच लोक वाचू शकले नाहीत असं सांगतात देवा. तो आजार हजारो लोकांपैकी एकालाच होतो असं ते सांगतात. माहीत नाही का हे मलाच झालंय बापा, मी आता मरून जाणार. हे सर्व तुम्ही काय करत असता? केवळ समस्येकडेच तुम्ही लक्ष देत असता. हे सर्व सोडून त्या समस्येची तीव्रता किती आहे हे जाणून देखील तुम्ही त्याने पीडित होत आहात, कमजोर पडत आहात. मी तुम्हाला सांगतो, तुमची समस्या जीही असेल, गल्ल्याथाला मारण्याकरिता शौलाला किंवा दाविदाच्या भावांना किंवा त्याच्या सैनिकांना किंवा त्याच्या सेनापतींना देखील हिंमत नव्हती. जेव्हा ते भयभीत झालेले होते तेव्हा दाविदाने काय केलं माहीत आहे? त्याने पाच छोट छोटे असे गुळगुळीत गोटे घेऊन तो निघाला. याचा अर्थ काय होता? ह्या एका वेड्याकडे पाहून हे लोक इतके घाबरत आहेत, मरत आहेत. याला मारणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही. परमेश्वराने जर ठरवलं तर हा छोटासा दगड देखील पुरेसा आहे. हा शत्रू भले कितीही मोठा असला तरी देखील माझ्या परमेश्वराच्या हातामधील हा छोटासा दगड देखील त्या शत्रूला खाली जमिनीवरती पाडील. त्याने असा विश्वास ठेवला. मी तुम्हाला सांगत आहे, समस्येला मोठं करून पाहू नका. समस्येला भिंगाच्या काचेतून पाहण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या जीवनामध्ये जे आपण करत असतो ते साधारणपणे काम कोणतं असं माहीत आहे? आपण समस्येला फार मोठं बनवत असतो. समस्येकडे भिंगामधून आपण पाहत असतो. जेव्हाही परमेश्वराकडे जातो केवळ तेव्हा तेच तेच बोलत असतो. एकदा जरा हिजकियाकडे तुम्ही पहा, किती ज्ञानाने तो प्रार्थना करत आहे. सर्व व्यर्थ आहे देवा, ते पत्र वाचून माझ्या मनामध्ये गोंधळ उडाला आहे. यामुळे घाईघाईने मी तुझ्या उपस्थितीमध्ये येऊन तुझ्या समोर ही समस्या ठेवत आहे. परंतु परंतु माझ्या देवा, आम्ही सर्व ज्या परमेश्वराची सेवा करत आहोत तो तर जिवंत परमेश्वर आहे. तू तर सृष्टीचा निर्माणकर्ता देव आहेस. तू तर सर्व राज्यांवरती राज्य करतोस. तू सर्व मनुष्यांचा देव आहेस. तू सर्व शक्तिमान असणारा परमेश्वर आहेस. परमेश्वराला उंच करा.
देवाच्या उपस्थितीमध्ये जेव्हा समस्या घेऊन येत असता तेव्हा ती समस्या दूर करणारा परमेश्वर किती मोठा आहे, एकदा त्याची आठवण करून पहा. आपले जे आजार आहेत, आपल्या ज्या अडचणी आहेत, त्याविषयी परमेश्वराने भूतकाळामध्ये जे अद्भुत कार्य केलं आहे त्याला विसरून जाणं ही आपल्या जीवनामधील सर्वात मोठी चूक आहे. मी विचारतो, जेव्हा तुम्ही आजारी होते देवाने तुमच्यावर कृपा केली, तुम्हाला बरं केलं. कोणत्याही अशा आजारामध्ये देवाने तुम्हाला बरं केलं तर आपला हात दाखवा. All right. तुमच्या जीवनामध्ये जे संकट आले त्या संकटामधून तुम्हाला वाचविणारा देव, जेव्हा तुम्ही बाईकने चालले होते, प्रवास करत होते, ऑटोने जात होते, कारने जात होते, तेव्हा देवाने आम्हाला वाचवलं. संकट टळलं नाही तर आमचा जीव गेला असता. परमेश्वराच्या कृपेमुळेच आम्ही त्या संकटातून वाचलो असे बोलणारे कोणी आहेत का? हात दाखवा. यस. जर अशा प्रकारे आणखी काही तुम्हाला सांगू लागलो तर तर मग ही लिस्ट फार मोठी होऊन जाईल. जरा एक मिनिट थांबा. कोणाचं जीवन समस्येने भरलेलं आहे का? कोणतीही समस्या असू शकेल. साधारणपणे ती चार प्रकारे असते. एक आत्मिक समस्या, आजाराची समस्या, आर्थिक समस्या किंवा मग कौटुंबिक अशी समस्या. कोणतीही समस्या असेल तरी देखील या चार समस्यांमध्येच घेरलेलो असतो. माझा प्रश्न आहे, ज्यांना समस्या आहेत, काय तुम्ही तुमचा हात दाखवाल? यस. कोणी जर हात वर केला नसेल तर स्पर्श करून पहा काय ते जिवंत आहेत की नाही. कारण की जे मेलेले असतात त्यांना काहीही समस्याच नसते. जीवन असेल तर समस्या आहे, राईट. तर आज जितक्या भावांनी आणि बहिणींनी आपले हात दाखवले, तर तुमच्या भूतकाळामध्ये जितक्याही समस्या आल्या, तर ज्या परमेश्वरावरती तुम्ही विश्वास ठेवत आहात त्याला जाणून, त्याच्या कृपेने, त्याने दया दाखवून त्याने तुम्हाला संकटातून बाहेर काढलं आहे की नाही काढलं? भूतकाळामध्ये भूतकाळामध्ये किती लोकांना सोडवलं आहे? हात दाखवा. राईट. भूतकाळामध्ये तुम्हाला सोडविणारा परमेश्वर काय आज बदलला आहे का? भूतकाळामध्ये ज्या परमेश्वराने तुम्हाला सोडवलं, काय त्याची शक्ती संपली आहे? जशी सेलफोनची बॅटरी कमी होत असते, त्याचप्रमाणे परमेश्वरामध्ये जे सामर्थ्य होतं, काय ते कोणत्या प्रकारे डिस्चार्ज झालं असं तुम्हाला वाटतं का? जरा ऐका, तुझ्याकडून हे होणार नाही, तो गल्ल्यात आहे. अरे तो बाळपणापासूनच कसलेला योद्धा आहे, मोठा वीर आहे, तुला जमणार नाही. जेव्हा दाविदाकडे पाहून तो शौल असं बोलत होता, हे राजा, एक मिनिट थांबा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काय आहे? माझे मेंढरं, जेव्हा मी मेंढरांना रानामध्ये चारत होतो तेव्हा एकदा काय घडलं तुम्हाला माहीत आहे? काय झालं? अचानकच एक सिंह तेथे आला. त्यावेळेला जेव्हा सिंह येऊन हल्ला करत होता, माझ्या देवाने त्या सिंहाच्या तावडीमधून माझ्या मेंढराला वाचविण्यासाठी, त्याला फाडून टाकण्यासाठी त्याने मला सामर्थ्य दिले. तो कशाचं स्मरण करत होता? जेव्हा समोर आव्हान होतं, समोर शत्रू होता, त्याच्यापेक्षा मोठा योद्धा जेव्हा त्याला दिसत होता, त्याचा सामना करण्यासाठी कोणाकडे जेव्हा शक्ती नव्हती, तेव्हा दावीद कशाची आठवण करत होता? समोर जो होता त्याच्याकडे पाहून असं बोलला नाही, हा उंच काठीचा आहे, याचं वजन तर जवळपास दोनशे किलो वाटत आहे. तुम्हाला माहीत आहे का गल्ल्याथाची उंची किती होती? नऊ फूट उंच.
इतका तो उंच होता. त्याची पर्सनॅलिटी साधारण नव्हती. तो फार शक्तिशाली दिसत होता. त्याच्याकडे पाहिल्याबरोबर भीती वाटायची. लोक घाबरून गेलेले होते. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, दावीद त्या गल्ल्याथाकडे पाहत नव्हता. भूतकाळामध्ये परमेश्वराने त्याच्या जीवनात जे कार्य केलं होतं त्याच्याकडे तो पाहत होता. शौलाला तो बोलत आहे, राजा जरा एक मिनिट थांब, भूतकाळामध्ये काय घडलं होतं? हा, काय झालं? जेव्हा तो सिंह येऊन माझ्या मेंढराला घेऊन जाऊ लागला तेव्हा त्याला फाडून टाकण्याचं सामर्थ्य परमेश्वर देवाने मला दिलं. त्याने मला त्याच्यापासून वाचवलं. आणि त्यानंतर अस्वल आलं तेव्हा त्यालाही फाडण्यासाठी परमेश्वराने मला ताकद दिली आणि त्याने मला त्यापासून वाचवलं. भूतकाळामध्ये माझे प्राण वाचविणारा तो परमेश्वर आज तो माझे प्राण का वाचवणार नाही? माझा देव मला वाचविणारा आहे. हाच विश्वास आहे. आपला सर्वात मोठा आजार कोणता आहे? विसरत असतो. एकदा जरा भूतकाळाकडे पहा. प्रभूने आपल्या जीवनामध्ये जे कार्य केले ते किती अद्भुत कार्य आहेत. जीवापासून ठार मारणाऱ्या परिस्थितीतून त्याने कसं वाचवलं, विपरीत प्रकारच्या परिस्थितीमधून त्याने कसं वाचवलं. हातामध्ये एक रुपया देखील नव्हता. तेव्हा सावकार येऊन बोलत असायचे की माझे पाच हजार दे, नाही तर मारून टाकील. मी संध्याकाळी परत येतो, माझे पाच हजार रुपये तू लवकर देऊन टाक. हे बोलून वेळ फिक्स करून तो निघून गेला. त्याच वेळेला तुमचा भाऊ आला. शहरामध्ये काही काम होतं म्हणून मी आलो. अरे बरं झालं आलास, मला पाच हजार रुपयांची गरज आहे. मी एका सावकाराकडून पाच हजार रुपये घेतले होते. तो मला मारून टाकील अशा प्रकारे तो धमकी देत आहे. काही हरकत नाही, हे घे. त्याच्या भावाने पाच हजार रुपये याला देऊन टाकले. त्या वेळेला त्या पाच हजार रुपयांची आर्थिक समस्या दूर झाली की नाही झाली? एक मिनिट, सांगताल ना तुम्ही? समस्या गेली ना? तर काय परमेश्वराच्या नजरेमध्ये हे पाच हजार खूप जास्त आहेत? म्हणजे पाच लाख त्यापेक्षा जास्त आहेत, पन्नास लाख त्याहूनही जास्त आहेत. तेव्हा बोलाल का परमेश्वराकडे जाऊन मग काय तुम्ही असं बोलता की देवा ही पन्नास लाखाची समस्या तर फारच मोठी आहे? तेव्हा देवाकडे गेल्यावर तो असं बोलतो की तू खूप मोठी चूक केली, घेण्यापूर्वी मला विचारलं होतंस का? अचानक तू मला येऊन बोलत आहेस पन्नास लाख पाहिजे, माझ्याकडे एवढे कुठे नाहीत. या संपूर्ण जगात सात अरब लोक आहेत, जर सर्वांनीच उसने घेतले तर मग काय होईल? असे ते माझ्याकडून जर पैसे घेत राहिले तर मग माझ्याकडे काय राहील? दहा रुपयांची उधारी तुम्ही जितकी सहजपणे फेडू शकता, तुम्हाला आर्थिक अडचणीमधून बाहेर काढण्यासाठी देवाकरिता ते तेवढंच सोपं असतं. तुम्हाला समजत आहे ना? तुम्ही हे मान्य करता ना? समस्येकडे मोठं करून पाहू नका, ती तुम्हाला घाबरवून सोडते. सारखं सारखं समस्येकडे लक्ष देत राहू नका, त्याने तुमची शांती दूर होत असते. जर तुमची एखादी समस्या आहे तर त्या समस्येला दूर करणारा परमेश्वर आहे, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. त्याच्या शक्तीविषयी तुम्ही विचार करा, त्याने तुमच्या जीवनात केलेल्या अद्भुत कार्यांविषयी विचार करा. हिजकियाने परमेश्वराकडे काय प्रार्थना केली माहीत आहे? अरे तो तर फार बलवान आहे, त्याचं सैन्य फार शक्तिशाली आहे, त्यांनी एक मारलं तर दहा लोक खाली पडतील, असं काही बोलला नाही. तो काय बोलत होता? देवा, तो त्याला आठवण करून देत होता, देवा तू जिवंत परमेश्वर आहेस, सर्व सृष्टीचा निर्माण करता आहेस, पृथ्वीवरील सर्व राज्यांवरती तू राजा आहेस, सर्व प्रजेमध्ये तू महान असा देव आहेस, तू सर्व शक्तिमान परमेश्वर आहेस. एवढ्या महान अशा परमेश्वराला त्या राजाच्या मानेला खाली घालण्यासाठी तुला काय अवघड आहे? देवा, तू ऐक, एकदा त्याच्याकडे जरा पहा, आम्हा सर्वांना तू सोडीव बापा. त्याने अशीच प्रार्थना केली. खूप सरळ आहे ना? तू ऐक देवा, तू पहा देवा, वाचव परमेश्वरा. ही प्रार्थना केल्यानंतर हिजकियाने काय केलं माहीत आहे? चला ते सांगून मी संपवतो. वचन बत्तीसच्या पुढे इथे मी वाचत आहे. म्हणून अश्शूराच्या राजाविषयी परमेश्वर म्हणतो, तो या नगरापर्यंत येणार नाही, यावर एकही बाण सोडणार नाही, तो ढाल घेऊन याशी सामना करणार नाही आणि यावर मोर्चा रचणार नाही. ज्या वाटेने तो आला तिनेच तो परत जाईल, तो या नगरापर्यंत येणार नाही, असे परमेश्वर म्हणतो. असे परमेश्वर म्हणतो. आपल्याकरिता व माझा सेवक दावीद याच्याकरिता या नगराचा बचाव होईल असे मी यांचे रक्षण करीन. त्याच रात्रीला, त्याच रात्री म्हणजे त्याच दिवशी जेव्हा हिजकिया देवाच्या उपस्थितीमध्ये गेला, आपलं सर्व दुःख, आपल्या सर्व वेदना परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये त्याला देऊन, हे परमेश्वरा, ही समस्या माझ्यासाठी कठीण वाटत आहे, परंतु तू तर त्या समस्येपेक्षा कितीतरी मोठा परमेश्वर आहे. तू सर्वसाधारण नाहीस. परमेश्वराच्या शक्तीविषयी, परमेश्वराच्या गौरवाविषयी जेव्हा त्याने परमेश्वराची महिमा केली तेव्हा काय घडलं? त्याच रात्री मग परमेश्वराच्या दिव्य दूताने जाऊन अश्शूरी गोटांतल्या एक लक्ष पंच्याऐंशी हजार लोकांस मारिले. म्हणजे त्याने एक लाख पंच्याऐंशी हजार लोकांना मारून टाकलं. पहाटेस लोक उठून पाहता तो तेथे सर्वत्र प्रेतेच प्रेते पडले होते. म्हणजे सर्व लोक मरून गेलेले होते, केवळ प्रेत पडले होते. किती लोक होते? एक लाख पंच्याऐंशी हजार लोकांचे प्रेत त्या ठिकाणी पडलेले होते. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ज्या देवाचा प्रचार आम्ही करतो तो सर्वशक्तिमान देव आहे. तो लोकांचं रक्षण करणारा आहे. सर्व राज्यांवरती तो राज्य करतो. तो सर्वांचा निर्माणकर्ता आहे आणि आजही तो जिवंत देव आहे. ही समस्या कधी जाईल? ही जी भीती आहे ती कधी जाईल?
हा शत्रू कधी दूर जाईल, अशा प्रकारचे बरेचसे बरेचसे विचार तिथे होते. परंतु परमेश्वराने एका रात्रीमध्येच सर्व काही तिथे संपवून टाकलं. त्या दिवशी तर दिवसभर भीती होती, परंतु पुढचा दिवस आला तेव्हा किती शत्रू होते ते सर्व गायब झाले. बायबल असं सांगतं, रात्रभर विलापाने बिऱ्हाड केलं तरीही तरीही परमेश्वर मला सकाळच्या वेळेला आनंदाने भरून टाकतो. आपला परमेश्वर किती चांगला आहे. त्याच रात्री त्याच रात्रीला हिजकियाच्या जीवनामध्ये परमेश्वराने एक रात्र ठरवलेली होती. ती त्याच्या प्रार्थनेचं उत्तर देऊन कृपा करण्याची रात्र होती. माझ्या भाऊ आणि बहिणींनो, ऐका, तुमच्या जीवनामध्ये देखील कदाचित तुम्ही अंधकाराने घेरलेले असाल, अंधाराने तुम्हाला घेरलेलं असेल. ऐका, तुम्ही असा विचार करत असाल की अंधकाराने मला घेरलेलं आहे, अंधाराने मला घेरलं, तर ऐका, केवळ काही तासांमध्येच सूर्याचा प्रकाश येईल. देव तुमच्या जीवनातील सर्व अंधकार दूर करणार आहे. बायबल सांगतं की तो आपल्या प्रियजनांना लागेल ते झोपेतही देत असतो. हिजकिया परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जाऊन प्रार्थना करून तो सुखाने झोपी गेला. सकाळ झाल्यानंतर त्याच्या सैनिकांनी येऊन त्याला निरोप दिला असेल, राजा महाराज, काय झालं माहीत आहे? काय झालं? सर्व मरून गेले राजा, सर्व मरून गेले महाराज. कोण मेलं? अश्शूरचे सर्व सैनिक. कसं काय? माहीत नाही राजा, काय झालं कोणालाच माहिती नाही. एक लाख पंच्याऐंशी हजार सैनिकांची डेड बॉडी तिथे आहे राजा. का, काय झालं? महाराज, काल तुम्ही जी प्रार्थना केली त्याचं उत्तर आलेलं आहे महाराज. याहून अधिक अजून काय असू शकतं? माझ्या भावांनो आणि बहिणींनो, जी प्रार्थना करत आहात त्याकरिता रात्रीलाच परमेश्वर तुम्हाला उत्तर देणार आहे. अंधाराला दूर करून परमेश्वर तुम्हाला प्रकाश देणार आहे. तो येत आहे. तुमच्या अश्रूंचा, तुमच्या समस्येंचा परमेश्वर अंत करील. तो दिवस येणार आहे. आज तुमच्या जीवनामध्ये जे संकट आणि अडचणी आहेत त्या समस्येंकडे पाहून दुःख करू नका. त्यापेक्षाही अधिक, म्हणजे ज्या समस्येत तुम्ही पडलेले आहात त्यापेक्षा मोठा देव आपल्याबरोबर आहे. तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. हिजकियाप्रमाणेच आपण केलं पाहिजे. आपण देव किती महान आहे हे सांगायचं आहे. परमेश्वराच्या महानतेचा स्वीकार करूया. त्या परमेश्वराचं जे महान सामर्थ्य आहे ते किती मोठं आहे त्याविषयी बायबलमध्ये जेही लिहिलेलं आहे ते सर्व वाचून आपण आपला विश्वास वाढवू. या वेळेमध्ये सैतान तुम्हाला म्हणत असेल तुमचं सर्व संपलं. जेव्हा तो असं बोलतो तेव्हा एकदा जरा पाठीमागे जाऊन, अरे वेड्या, दोन हजार सोळामध्ये देखील तू हेच बोललास, माझं काम संपलं असं बोललास, पण झालं नाही. मी दोन हजार एकवीस मध्ये आलो. दोन हजार एकोणीस मध्ये देखील तू असंच बोलला होता. काय बोलला होतास? की तू आता संपलास आणि मी आता दोन हजार एकवीस मध्ये आहे.
दोन हजार अठरा मध्ये बोललास, सतरा मध्ये बोललास, दोन हजार पंधरा मध्ये बोललास, दहा मध्ये देखील बोललास, दोन हजार दहा मध्ये देखील हेच बोललास. दुष्ट कुठला काय बोलला? तुझं काम आता संपलं आहे. जरा लक्ष देऊन ऐका. बायबल असं सांगतं की सैतान तो लबाड आहे. तो जेही बोलतो ती लबाडी असते. विश्वास ठेवू नका. परमेश्वराजवळ तुमच्यासाठी काम आहे. ऐकत आहात ना भावांनो, बहिणींनो? प्रभूकडे तुमच्यासाठी काम आहे. तुम्हाला जे काम करायचं आहे तेही खूप आहे. देवाने तुम्हाला जे काम दिलं आहे, देवाने तुम्हाला जी सेवा दिली, जोपर्यंत ती पूर्ण होत नाही तुम्ही नष्ट होणार नाही. सैतान तुम्हाला काहीही करू शकणार नाही. तुम्ही देवाच्या हातामध्ये स्थिर राहाल. धैर्यामध्ये तुम्ही प्रभूमध्ये पुढे जा, ही मी तुम्हाला विनंती करतो. आपल्यामध्ये कोणी अस्वस्थतेमध्ये आलेला आहे का? अश्रू घेऊन आलेला आहे का? समस्या घेऊन आला आहात का? तर मग चला देवाच्या उपस्थितीमध्ये प्रार्थना करूया. काय म्हणून? ऐक बापा, तू पहा देवा, माझ्या विरोधकांचं बोलणं तू ऐक बापा. मला जे त्रास देत आहेत त्यांचं बोलणं तू ऐक. मला घायाळ करत असणाऱ्या लोकांचं बोलणं तू ऐक. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, चला संपूर्ण हृदयापासून प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वर बापा, आज आजच्या या दिवशी आम्ही तुझ्या उपस्थितीमध्ये जे प्रार्थना करत आहोत ती तू ऐक बापा. तुझ्या उपस्थितीमध्ये येऊन आम्ही एकच गोष्ट सांगत आहोत, ती तू ऐक प्रभू, तू ती ऐक. आमची प्रार्थना तू ऐक बापा. आमच्या विरोधामध्ये सैतान जे काही काम करण्याचा प्रयत्न करत आहे ते तू पहा. आमच्या विरोधामध्ये सैतान आणि सैतानाचे लोक जे काही प्रयत्न चालवत आहेत त्यांच्या कुयुक्त्यांना आणि त्यांच्या षडयंत्रांना तू पहा व आमचं रक्षण कर बापा. आम्हाला त्यांपासून सोडीव. आमच्या देशाचं आणि आमच्या राज्यांचं तू संरक्षण कर. प्रत्येक व्यक्तीने तुझं प्रेम समजावं, तुझ्याकडे त्याने लक्ष द्यावं व तुझ्या नावाचं गौरव व्हावं म्हणून आमच्या देशातील प्रत्येक एका व्यक्तीला तू वाचव बापा. आजच्या रात्री जी प्रार्थना आम्ही करत आहोत ती तू ऐकून आमच्या मंदिराचे जितकेही सदस्य आहेत, प्रार्थनेमध्ये जितकेही एकत्रित झालेले आहेत त्या सर्वांना तू वाचव बापा. कृपा तू कर देवा. सर्व लोकांचे अश्रू तू पूस. ते जे कोणत्या समस्येमध्ये अडकलेले असतील त्या समस्येतून त्यांना सोडीव. अडखळणांना आमच्या जीवनामधून तू दूर कर. तुझी करुणा आणि तुझा अनुग्रह दाखवून तुझ्या नावाचं गौरव तू करून घे. येशू ख्रिस्ताच्या नावाच्या गौरवार्थ तुझ्या नावाचं गौरव व्हावं यासाठी आम्ही अपेक्षा करत आहोत त्याहून अधिक, कल्पनेच्याही पलीकडे उत्तम अशा प्रकारे उत्तर देऊन तू तुझ्या नावाचं गौरव करून घे देवा. आमच्या देशावरती राज्य करणारे प्रधानमंत्री त्यांना तू, आमच्या सर्व राज्यांचे मुख्यमंत्री त्यांना व तसंच त्यांच्या सर्व देवा त्यांच्या सर्व परिवारांना आशीर्वाद दे. तू देत असलेल्या समाधानामध्ये, तुझ्या आनंदामध्ये, तू देत असलेल्या तारणामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबाला तू भरून टाक देवा. वचनाच्या द्वारे तू आमचा विश्वास वाढवलास त्यासाठी तुला धन्यवाद. प्रार्थना कशी केली पाहिजे ते आम्हाला शिकवलंस त्यासाठी धन्यवाद देतो. हे बापा, पेरलेल्या या वचनाला आमच्या हृदयामध्ये फळ येऊ दे. हे आमच्या जीवनामध्ये फलद्रूप व्हावं यासाठी तो आमचं सहाय्य कर. या प्रार्थनेमध्ये सहभागी असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी तुला स्तुती देतो, धन्यवाद देतो. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना मागत आहे बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.